पुण्यातील PMC निवडणूक वातावरणात आज एक वेगळाच मुद्दा चर्चेत आलाय. माहितीनुसार पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 मध्ये लावलेल्या व्यंगात्मक बॅनर्सनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. हेराफेरी या शीर्षकाखाली तयार करण्यात आलेल्या या बॅनर्समध्ये लोकप्रिय चित्रपटातील बाबू भैया, श्याम आणि राजू यांच्या पात्रांचा विनोदी वापर करून मतदार याद्यांतील घोळ हलक्या फुलक्या शैलीत दाखवण्यात आल्याचे सांगितले जाते. बॅनर्सवर नागरिकांना निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन आपले नाव योग्य प्रभागात आहे का ते तपासण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. तसेच गरज पडल्यास न्याय लढ्यासाठी एकत्र येऊ असा संदेशही या पोस्टर्समध्ये दिसतोय. ही बॅनर्स पाषाणचे सामाजिक कार्यकर्ते समीर उत्तरकर यांच्या वतीने लावण्यात आल्याची माहिती मिळते. स्थानिक पातळीवर या बॅनर्समुळे प्रशासकीय त्रुटींविषयी नवी चर्चा सुरू झाली आहे.
20 नोव्हेंबरला निवडणूक आयोग व पुणे महानगरपालिकेने पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्या. या मतदार याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ आहे. विशेष करून मी माझ्या प्रभागात, म्हणजे मी ज्या प्रभागात राहतो त्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये एवढा प्रचंड प्रमाणात घोळ आहे की 8 ते 10 हजार मतदार यामुळे बाधित झालेले आहेत. आणि हा तोच प्रभाग आहे ज्याच्यामध्ये सर्वाधिक मतदान आहे, म्हणजेच 1,60,000 मतदान आहे. आणि हा तोच प्रभाग आहे ज्याच्यामध्ये 2017ला एक उमेदवार 128 मतांनी तर दुसरा उमेदवार 226 मतांनी निवडून आला होता. तर अशा परिस्थितीत 8 ते 10 हजार मतदान जर बाधित झालं तर हे निवडणूक आयोग कुणाच्या मदतीसाठी करत आहे? आणि हे एवढं मोठ्या प्रचंड प्रमाणात आहे की प्रभाग क्रमांक 9 मधले मतदार हे प्रभाग क्रमांक 7 आणि 8 मध्ये शिफ्ट करण्यात आलेले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 7 आणि 8 मधले मतदार हे प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिफ्ट करण्यात आले आहेत, ज्याच्यामुळे एक मतदाराचा अधिकार जो आहे तो वंचित राहतो. मी पाषाणचा मतदार आहे, मी औंधला जाऊन मतदान करून उपयोगच होणार नाही. मी वर्षानुवर्षे इथं राहतोय, मला माझ्या नगरसेवकांना प्रश्न विचारायचे, औंधच्या नगरसेवकांना प्रश्न विचारायचे नाही आहेत. त्याच्याचमुळे हे जाणीवपूर्वक निवडणूक आयोग करतंय का हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि ही एक मोठी हेराफेरी आहे असं मला म्हणायचं आहे. आणि ही हेराफेरी अशी की मतदाराला वंचित ठेवायचं आणि बोगस मतदारांना प्रोत्साहन द्यायचं असा हा एक भाग आहे. त्यामुळे माझी निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्यांनी ह्याच्यात सुधारणा करावी, अन्यथा आम्ही न्यायालयीन लढाईसाठी देखील पुढे सरसावू आणि न्यायालयीन लढा निश्चित लढू. धन्यवाद.
संभाजीनगर जिल्ह्यातील पवित्र ईशान्य ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर महादेव यांच्या सानिध्यात जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त आणि जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित भव्य जगद्गुरू जनशांती धर्म समारंभ याचे औपचारिक उद्घाटन आज वेरूळ क्षेत्रात संपन्न झाले. हा धर्मसमारंभ 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2025 या कालावधीत 7 दिवस चालणार असून प्रचंड संख्येने भाविक या पवित्र स्थळी उपस्थित राहत आहेत. समारंभाचा शुभारंभ धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ माया चव्हाणके तसेच स्वच्छ भारत मिशनचे केंद्रीय प्रभारी शिवम मिश्रा आणि त्यांच्या धर्मपत्नी यांच्या शुभ हस्ते कलश पूजनाने झाला. यावेळी स्वामी वामदेव तीर्थ महाराज, महंत सेवागिरी महाराज, महंत जनेश्वरानंदजी महाराज, आमदार दिलीप काका बकनकर तसेच आश्रमातील सर्व संत मंडळींची प्रमुख उपस्थिती होती. या समारंभात जप अनुष्ठान, महायज्ञ, अभिषेक, नामस्मरण, हस्तलिखित जप, अखंड नंदादीप, भागवत पारायण, संत संघ अशा विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, ज्याद्वारे धर्म, संस्कृती आणि राष्ट्रभक्ती यांच्या मूल्यांना बळकटी दिली जाते आहे. आणि या कार्यक्रमाचे आजचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज या कार्यक्रमात सहभागी झाले. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमुळे वेरूळ क्षेत्र सध्या उत्साहाने आणि आध्यात्मिक ऊर्जेने न्हावून निघाले आहे. अधिक माहितीसाठी आणि कार्यक्रमातील थेट अपडेट्ससाठी पाहत रहा Sudarshan marathi. संस्थापक गौंड राजा बख्तबुलंद शाह यांची कबर राजघाट परिसरात आहे. ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आदिवासी वारशासाठी अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणावर वक्फ बोर्डानं